MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा येथे यात्रा महोत्सव, शेकडो भक्तांनी घेतले श्रींचे दर्शन व महाप्रसाद. कळंब दिनांक अठरा जानेवारी. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे श्री संत जटाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक सतरा जानेवारी ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कळंब तालुक्यात डोंगरखर्डा हे गाव सर्वात मोठे म्हणून गणले जाते. श्री संत जटाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी डोंगरखर्डा येथे यात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. मागील पन्नास वर्षापासून यात्रेची परंपरा असल्याने सातत्याने कायम आहे. पूर्वी गावखेड्यात रस्ते वाहतुकीची साधने नसल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना जीवनोपयोगी वस्तू घेण्यासाठी शहराकडे धाव घ्यावी लागत असे. त्या काळामध्ये गावखेड्यामध्ये मनोरंजनाचे साधने अपुरी होती. हीच बाब हेरून गावातीलच श्री दिलावर का पठाण व माधवराव काचुरे या दोन व्यक्तींचा सदर गावामध्ये यात्रा सुरू करण्यात सिंहाचा वाटा आहे. तेव्हाच्या या दोन तरुणांनी देवळी येथून सिनेमा टॉकीज व भांड्यांचे दुकानदार यांना निमंत्रित करून यात्रेची शोभा वाढवली. पूर्वी पितळी भांडे, तांब्याचे भांडे या वस्तूंचे मोठाले दुकान यात्रेमध्ये येत असत व सदर वस्तू खरेदी करण्यासाठी गावातील तसेच परिसरातील नागरिक मोठी गर्दी करत असायचे. परिसरातील नागरिक मुक्कामी बैलबंडीने येऊन सिनेमा बघायचे. काळानुरूप जमाना बदलला, त्याचप्रकारे यात्रेचे स्वरूपही पालटले आहे. तरीही ही यात्रा गावकरी तसेच परिसरातील जनतेसाठी आजही आकर्षण आहे. यात्रेनिमित्त परगावातील नातेवाईक व मुली आपल्या गावी येत असतात. यात्रेनिमित्त आज दिनांक अठरा रोजी सर्वप्रथम सकाळी आठ वाजता श्री संत जटाजी महाराज यांची पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने सदर पालखीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये गावातील तसेच पर गावातील महिला भजनी मंडळींनी आपला सहभाग नोंदविला. पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या भजनी मंडळांना श्री जटाजी महाराज कमिटीतर्फे पाचशे एक रुपये मानधन देण्यात आले व ठीक दुपारी चार वाजता श्री लढी महाराज व श्री डफर महाराज यांच्या हस्ते दहीहंडी कार्यक्रम पार पडला. यामध्ये शेकडो भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवली व यानंतर लगेच महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम सुरू करण्यात आला. मंदिराला पाच हजार दहा हजार देणगी देणाऱ्या दाम्पत्याचा श्री संत जटाजी महाराज कमिटीतर्फे शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.